माझा हे मग लेकरासारखं झोपलं याला, मला याचं दुःख आहे. दोन अडीच हजार मळा आहे, याच्यासाठी मी आज चुलो याचे गटाचे पैसे काढू काढू मी याला झोपलं. आज माझ्या एवढा माझा देवाने नुकसान केली माझी, ह्याची आता भरपाई कशी करायची मला काही सुधरत नाही, समजत नाही. काल परवा बागवान येऊन गेला एक, त्यानं पाच लाखाला मळा मागितला होता. आम्ही म्हणलं साडेपाच, ते म्हणलं आई मी आणखीन दोन दिवसाला येतो. तिक्यामध्ये देण्यासाठी राहिलं, मात्र देवाची धाड आली, देवाने याच्यावर धाड घातली. माझ्याजवळ आता एक पाच पैसा नाही, मी हे दोन गटाचे पैसे काढून याला ग- पैसे लावलेत. माझ्याजवळ आता काहीच नाही, फक्त गळ्यातलं मंगळसूत्र माझ्याजवळ काही सुद्धा उरलं नाही आता लावायला. मी रोपाचं बेणं सतरा रुपयाला एक काडी आणून मी रोप लावलेलं आहे, अडीच हजार रोप आहे माझं हे. याची सरकारनं नुकसान मला द्या पाहिजेत. सरकारनं जर नुकसान हे नाही दिली तर मी माझ्या झंपरात चिठ्ठी लिहून ठेवते आणि या बागामध्ये मी आत्महत्या करून लांब सडक पडणार आहे. मला हे द्याच पाहिजेत. पैसा प्यारा की माझा जीव प्यारा हे सरकारला कळालं पाहिजे. माझं म्हणणं असं आहे. काही सुद्धा खाल्लं नाही, मला आता उभं राहायची सुद्धा ताकद नाही, मला चक्रा यायल्यात, मला जेवणाची काही सुद्धा पडली नाही. हे मी याला लेकराच्या पाठीवर हात झोपल्यासारखा मी हे झोपला. आज प महिन्या पंधरा दिवसापासून माझं बंद जाणारं आज चक झोपी गेलं, एक झाडसुद्धा अंगी लागलं नाही. याची मला फार ही आहे. हां, हे काहीतरी सरकारने याची मी काळजी घेतली तर बरं, नाही तर मी काही आता तुमची नाही सरकारला सांगते की तुम्हाला पैसा प्यारा आहे की जीव प्यारा आहे, असं सरकारला मला मागणी करायची.